क्रांती, विज्ञानाने केली प्रगती, विज्ञानाने केला नवा ध्यास, विज्ञानाने झाला संपूर्ण देशाचा विकास. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि भविष्य उज्ज्वल करणारे माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी आज आपल्याला दैनंदिन जीवनातील विज्ञान या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. आज 28 फेब्रुवारी. आज आपण इथे सर्वजण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शून्याचा शोध लावणारे आर्यभट्ट, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर होमी भाभा, संगणकाची निर्मिती करणारे doctor Vijay Bhatkar, doctor C. V. Raman, doctor APJ Abdul Kalam, अंतराळवीर कल्पना चावला या सर्वांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट कुणापासून होत असेल तर ते विज्ञान. आजच्या आधुनिक युगात दिवसेंदिवस तयार होणाऱ्या अभियंता, डॉक्टर, शास्त्रज्ञ आणि विज्ञान तंत्रज्ञानात मोठी प्रगती केली आहे. आपल्या दैनंदिन जीवनात विज्ञानाचे महत्त्व महत्त्वपूर्ण झाले आहे की आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेत असताना पर्यंतच्या सर्व काही क्रिया विज्ञानाने प्रदान केल्या साधनांच्या आधारे केल्या जातात. माणसाने प्रत्येक क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे, हे विज्ञानामुळे शक्य झाले आहे. विज्ञानाचा मानवी जीवनाशी खेळ संबंध आहे, खोल संबंध आहे. विज्ञानाच्या या युगात माणसाला सहाय्याशिवाय अस्तित्व नाही. मानवी जीवनातील समस्या सोडवण्यासाठी विज्ञानाची भूमिका फार महत्त्वाची आहे. विज्ञानाचे महत्त्व क्षेत्र समस्या सोडवण्यासाठी विज्ञानाची भूमिका फार महत्त्वाची आहे. विज्ञानाचे महत्त्व आज औद्योगिक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्र, कृषी क्षेत्र, मनोरंजन क्षेत्र, वाहन क्षेत्र असे अनेक क्षेत्रांत दिवसेंदिवस वाढत चालले आहे. विज्ञान हे आत्ताच्या युगाचे सर्वात मोठे आणि महत्त्वाचे आधारस्तंभ झाले आहे. एक गतिशील ज्ञान आहे जे एका नव्या जीवनात नव्या अनुभवामध्ये विस्तारण असते. आज मानवी जीवनाच्या कोणतेही क्षेत्र विज्ञानाच्या शोधामुळे अस्पृश्य राहिलेले नाही. प्रत्येक जीवनाला प्रत्येक जीवनात विज्ञानाचे परिणाम वाटतात. हा केवळ विद्युत प्रकाश किंवा विजेचा पंखा नाही, रेडिओ किंवा आपल्या दैनंदिन जीवनात विज्ञानाची शक्ती दाखवणारी सिनेमा नाही, परंतु आपण जे काही करतो किंवा जे काही केले आहे ते सर्व काही आहे ते विज्ञानाने जोडले आहे. आपल्या दैनंदिन जीवनात ते आपण ज्या गोष्टी वापरतो त्या मुख्यतः विज्ञानामुळे असतात.
विज्ञानाने वेळ आणि अंतर जिंकलं आहे. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या दुसऱ्या देशात प्रवास करू शकतो, जे आपल्या पूर्वजांनी स्वप्नही पाहिले नव्हते. सकाळच्या दिवशी आपल्या जगाच्या सर्व भागामध्ये काल घडलेल्या घटनांची बातमी मिळते. जर आपल्याला अमेरिकेत एखाद्या व्यक्तीस एखादा संदेश पाठवायचा असेल तर आपण एक ईमेल पाठवू शकतो आणि त्याला तो काही तासातच मिळतो. आपण आपल्याला दूरच्या मित्रांशी बोलण्याची इच्छा असल्यास इथे टेलिफोन आहे जो आपल्याशी जोडला जाईल. मानवी जीवनाचा विज्ञानाचा प्रभाव हे खरे आहे. विज्ञानाने मानवजातींच्या सुखसोयीसाठी आणि सुखसोयीमध्ये प्रचंड भर घातली आहे. जोपर्यंत वेळ आणि अंतर जिंकून मानवाने एक दिलाने एकत्र आणली, आत्तापर्यंत जीवन अधिक श्रीमंत केले आहे. औषधांचा शोध लावल्यामुळे आजारपणाचा आपला दिवस दर दिवस अस्तित्वात आला आहे आणि तो आपल्या दीर्घ जीवनामध्ये जोडला आहे. रोगावर रामबाण उपाय निघाले. क्षयरोगाचा क्षय झाला. कॅन्सरसारखा रोग कॅन्सल व्हायची शक्यता निर्माण झाली. वेदनाशामक गोळ्यांनी वेदनेची हकालपट्टीच केली. अंधांना दृष्टी प्राप्त झाली. बहिरा बहुश्रुत झाला. निसर्गावर मात केली. कडाक्याच्या थंडीत रूम हीटर ऊब देऊ लागला. वातानुकूलित खोल्या सज्ज झाल्या. ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या. प्रोजेक्टर, लघुचित्रपट इत्यादी शिक्षण प्रभावी माध्यमे बनली. माहिती एकत्र करून सार काढणे, बिनचूक हिशोब ठेवणे, पेपर सेट करणे, तपासणे, प्रगतीची नोंद करणे इत्यादी कामे सोपे झाली. विजेच्या वापरापासून हे पंखा आणि प्रकाश काम करतातच. विद्युत आधुनिक विज्ञान चमत्कार एक आहे. बस इंजिन असलेले बस पेट्रोलियमसोबत कार्य करते. वैद्यकीय आधुनिक विज्ञान, वैद्यकीय विज्ञान, आधुनिक विज्ञान, विज्ञान आश्चर्यकारक आणखी यश आहे. हे स्पष्ट आहे की आपल्या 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 दैनंदिन जीवनात एक महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद. मी स्पेक्ट्रम अकॅडमीचा धन्यवाद करते, ज्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली.